गायत्री मोबाईल मला
काय भानगड आहे? हं?
फोन
हं? दोन मिनिटं एवढा व्हिडिओ पाठवून माझे पाठवून.
माझी ओढणी कुठे गेली?
कुठली माझी? हा ठीक आहे.
मधला दरवाजा बंद कर, काय बसलं तर कळल का घरात?
हेच सगळं तोंडाला लागले ना. चुरगटले जरा. चुरगटते लगेच ती. तरी घडी घालून ठेवली होती मी.
कोण तर आलंय का? हर्षिता आली. हर्षिता,
व्हिडिओ पाठवायला जाय ना ह्यांच्या नादात.
हर्षिताला एक नंबर. बोला सर्वांनी, कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पटापटा बोला बोला. जेवले ताई मी. ओके.
काय लागतं?
बोल.
किती गरम झालंय. काय
रेकॉर्डिंग करायला का?
कपिल दादा नमस्ते. कोण आहे?
वेट करायचं का?
अमित दादा नमस्ते. श्री स्वामी समर्थ. अमित दादा, जेवण झालं का आपलं? अमित दादा नमस्ते. श्री स्वामी समर्थ. कपिल दादा नमस्ते. श्री स्वामी समर्थ. जेवण झालं का आपलं? अमित अमित दादा, कपिल दादा, जेवण झालं का? सर्वांनी लाईव्हला लाईक करा. Like done. Thank you Amit दादा, लाईक डन केल्याबद्दल. पाऊस आहे का तुमच्याकडे अमित दादा? हा बोल.
हम्म.
जेवण करून घे.
नंतर तिच्या आता
ए
जेवाय
घेत नाही.
ती आड म्हणजे हे करते वायफाय.
नको.
माझा व्हिडिओ जायला
ए, तुझं बंद करू बघाय.
हम्म.
हो कपिल दादा, माझं जेवण झालं.
आता नको.
तुमचं झालं का जेवण?
माझा व्हिडिओ व्हिडिओ जायला.
Thank you. लाईव्हला लाईक करा. लाईक डन. Thank you दादा. एस आर दादा क्रिएटेशन, thank you. जेवण झालं का आपलं? चांगल्या कमेंट करा. मध्येच परत माझं बंद होईल.
नाही, आता घेऊन लाईव्ह झालं.
थोड्या वेळाने थोड्या वेळानं देते म्हणल्यावर देते.
भैयाकडे जाते फोन.
काय
मला दे, माझं काम आहे. पप्पांनी सांगितलेलं सगळं.
काय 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 वे
तुझं नेट आहे की?
पप्पांनी मला पण मेसेज केलं.
ठेव त्या दुसऱ्याला म्हण.
तुला नेट आहे नाही काय?
पप्पांनी काम सांगितलं, ती करायचं मला.
पप्पांना फोन लाव.
मम्मीला माहिती आहे, काम सांगितलं
बोला सर्वांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा सर्वांनी.
पप्पांना ना.
म्हणजे मी शिवाय खाते.
जॅकी झोपला, जॅकी झोपलाय तो, त्याला कंटाळा आलाय. <laughs> चॉकलेट दिले का? चॉकलेट पाहिजे त्याला. कोण आलं का अगोदर बघतोय चॉकलेट आहे का. चॉकलेट असलं तर पळतोय तो पाठीमाग. कॅडबरी पाहिजे. त्रेपन्न जण आहेत.
तुझ्या वाटणीत चॉकलेट राहिले माझ्यापाशी, तुझ्या वाटणीच.
त्रेपन्न जण आहेत. सर्वांनी कमेंट करा आणि लाईव्हला लाईक करा सर्वांनी.
आमच्या वाटणीच
एक एक लाईक करा प्लीज सर्वांनी.
मम्मीच्या वाटणीच कायम असतं माझ्यापाशी.
जाके चलिये.
तू खा. मी सगळं बसलं खाल्ले, मला कसं तरी होते.
रुसून झोपलाय. हा, रुसलाय तो. चॉकलेट पाहिजे. विजय दादा नमस्ते. श्री स्वामी समर्थ विजय दादा.
गायत्री इकडे.
नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा विजय दादा.
बोल.
ये इकडं. हर्षिता. सगळे कुठे गेले आज? कुणीच नाही आलं.
हरवली मंडळी लाईव्हची.
दादा नमस्ते. श्री स्वामी समर्थ दादा. जेवण झालं का? श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. झालं का जेवण? हो, माझं जेवण झालं. तुमचं झालं का? दादा म्हणतात हर्षिता ताई Jaishankar. Like done. Thank you दादा लाईक डन केल्याबद्दल. हर्षिताई म्हणते जेवलो. मनोज दादा नमस्ते. श्री स्वामी समर्थ मनोज दादा. संदीप दादा नमस्ते. श्री स्वामी समर्थ. छान आहे. पंकड्या कॅडबरी तुला तुला कॅडबरी.
चॉकलेट का ग देते मला?
संदीप दादा नमस्ते. Shri Swami Samarth. Like done. Thank you Sandeep दादा. जेवण झालं का तुमचं?
माणसं कॅडबरीच्या बॉक्स कागदात आयफोन देते
संदीप दादा म्हणते दादा जयशंकर. जेवण झालं का नाही?
आणि आयफोनच्या बॉक्सात कॅडबरी देते.
हो, माझं जेवण झालं संदीप दादा.
मग आता तू काय घेणार?
मी दोन्ही पण घेणार.
जेवण बाकी आहे.
आयफोन का कॅडबरी?
ओके संदीप दादा.
मला दोन्ही पण आवडते. आयफोन जळा तिकडं, मला कॅडबरी पाहिजे.
मी मस्त आहे संदीप दादा, तुम्ही कसे आहात? पाऊस आहे का तुमच्याकडे संदीप दादा? गणेश दादा नमस्ते. श्री स्वामी समर्थ गणेश दादा, जेवण झालं का आपलं? कसे आहात? मी मस्त आहे, तुम्ही कसे आहात? दादा म्हणते संदीप दादा जयशंकर. संदीप दादा म्हणते गायत्री, पंकुडी आणि कॅडबरी. अरे वा संदीप दादा.
मला मला विसरले.
सर्जेराव दादा नमस्ते.
तू कोण आहेस?
श्री स्वामी समर्थ. कुठून आहात? आम्ही सांगलीवरून आहे गणेश दादा, तुम्ही कुठून आहात? उद्या कॅडबरी आणा.
डायरेक्ट त्रास देता त्यांना.
उद्या कुठून कॅडबरी आणा? उद्या काय आहे? रोज पाऊस पडतो आहे आमच्याकडे. आमच्याकडे नाही भैया, तू घेऊन ये.
किती त्यांना आणून द्यायचे आणि मला घेऊन ये म्हणायचे.
हं? <laughs> त्यांना आणून द्यायचे आहे, मला घेऊन या म्हणताय का? एक नंबर कोणाला आहे? हर्षदा ताई तीन नंबर, दादा पण तीन नंबर, दोन नंबर, तीन नंबर. म्हणजे तीन आणा. भैया गायत्रीला पन्नास वाली. पंकडे भैया गायत्रीला पन्नास वाली.
आणि मला दोनशे वाली.
ती म्हणते मला दोनशे वाली. मग
होय, पाचशे भरपूर.
पंकडीला वीस वाली. पाठवून देऊ का पाऊस तुमच्याकडे ताई? नको नको. <laughs> सात number like done. Thank you Anjali ताई, स्वागत आहे लाईव्ह मध्ये.
ए शब्द दीदी,
श्री स्वामी समर्थ अंजली ताई.
ए आज पिक्चर बघायचा.
कसला पिक्चर काय असतोय? मला नाही टाईम.
हा बघायचा, तू नको बघू.
Cute emoji, thank you. तुम्हाला कॅडबरी अंजली ताई पाहिजे का? अंजली ताई डीपी बदलला का? छान आहे. हाय हाय हॅलो. हर्षिता ताई म्हणतात अंजली ताई नमस्कार आणि क्यूट इमोजी. संदीप दादा म्हणतात अंजली ताई नमस्कार, जयशंकर. जेवण झालं का ताई? हे वरती कोण आहे? कुठे वरती कोण आहे?
कुठून आणलीस मला? का फक्त मम्मीच देत होती. आता तिची नव्हती चॉकलेट. हम्म.
संदीप दादा म्हणते जयशंकर. दादा म्हणते क्यूट इमोजी.
क्युटी क्युटी खाली बस.
संदीप दादा, संदीप दादांना क्यूट इमोजी दिली दादानी. अंजली ताई म्हणते पंकुडी दीदी हाय, तुला पण कॅडबरी आणि क्यूट इमोजी.
पाऊस भरपूर पडतो आहे आमच्याकडे. आमच्याकडे आता दोन दिवस झालं कमी आलाय. हाय अंजली म्हणते शिवदादा नमस्कार.
महाराष्ट्रामध्ये हो काय
संदीप दादा म्हणते हर हर महादेव. काय झालं, दात घासले वाटतं. दत्ता दादा नमस्ते.
अगं बाई,
श्री स्वामी समर्थ. प्रताप भैया आठ number like done, thank you. जय शिवराय, जय महाराष्ट्र.
मला पहिलं सांगते.
जेवण झालं का तुमचं? दादा म्हणतात नमस्कार. संदीप दादा म्हणतात काय झालं दादा? प्रताप म्हणतात जेवण झालं का ताई? हो माझं जेवण झालं, तुमचं झालं का जेवण? अंजली ताई म्हणतात हर्षिता ताई नमस्कार आणि क्यूट इमोजी.
थोडं थोडं चांगलं.
संदीप दादा म्हणतात प्रताप दादा जय शिवराय जय महाराष्ट्र.
नोव्हेंबर उद्देश नसला.
प्रताप म्हणतात संदीप दादा जय शिवराय जय महाराष्ट्र.
खा म्हणा खा.
इंदिरा ताई नमस्ते. श्री स्वामी समर्थ इंदिरा ताई.
मैं मुंह पे बेइज्जती.
जेवण झालं का इंदिरा ताई तुमचं? संदीप दादा म्हणतात प्रताप दादा जेवण झालं आहे का? Like done, thank you Indira ताई लाईक डन केल्याबद्दल. प्रताप म्हणतात हो जेवण झाले आहे ताई, राऊंड चालू आहे पळा.
बागो
इंदिरा ताई म्हणतात अंजली ताई नमस्कार आणि क्यूट इमोजी.
आहे, ते दुसरंच पाहिजे त्याला.
संदीप दादा म्हणतात इंदिरा ताई नमस्कार, जयशंकर. जेवण झालं आहे का ताई? प्रताप म्हणतात हो संदीप दादा जेवण झालं आहे, तुमचं झालं का? इंदिरा ताई म्हणते शिवा दादा नमस्कार. हर्षिता ताई म्हणतात इंदिरा ताई नमस्कार. इंदिरा ताई म्हणतात प्रताप दादा नमस्कार. संदीप दादा म्हणते जय शंकर जय शंकर.
चापड बसेल लय पुढे गेला.
हर्षिता ताई नमस्कार आणि क्यूट इमोजी. प्रताप म्हणतात अंजली ताई जय Shivray Jai Maharashtra आणि काय काय भरपूर फ्रूट दिलेत.
You know, right?
अंजली ताई खावा. संदीप दादा म्हणतात हर हर महादेव.
कोई एक गोष्ट दे ग.
नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना. तुम्हाला पण नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना.
तिथली ग. मी नाही इथल्या इथं ठेवायचा पुन्हा तिथल्या तिथे ठेवायचं जाताना.
आज पिवळा कलर आहे, पिवळा.
पुन्हा मला काय वाटत नाही. आई तोंडात.
आज वांग्याचं भरीत, डाळ, चपाती, भात आणि मोदक बनवलेले आज. असंच खायला बनवले.
नाही.
इंदिराताई म्हणते श्री स्वामी समर्थ. प्रताप म्हणते इंदिराताई जय शिवराय जय महाराष्ट्र. संदीप दादा म्हणते श्री स्वामी समर्थ महाराज की जय. इंदिराताई म्हणते संदीप दादा नमस्कार. खूप छान मेनू आहे ताई. हा आज असंच मोदक बनवलं, ती बनवू का विचारायला म्हणजे बनव.
भई मोबाईल पडला, मोबाईल पडल.
भाई, ते लागल बरं का. आता पडत नाही. पागल व्हायला.
मोदक मस्त छान मेनू. हा ना, तिना गायत्रीला पाहिजे होती, म्हणलं बनव. हर हर महादेव. नाही दादा जेवायचं, तुमचे झाले का जेवण? इंदिरा ताई म्हणते. अंजली ताई स्वयंपाक झाला का अंजली ताई? दाताला काळा दिसायला लागला. हर्षिता ताई जय शिवराय, जय महाराष्ट्र. जेवण झालं का? दादा म्हणते उद्या येऊ का पंकड्या?
कोण आहे ग? कोणाला बोलवत नाही आम्ही. आलं तर घेत पण नाही घरात.
अंजली ताई म्हणते इंदिरा ताई नमस्कार आणि क्यूट इमोजी.
बाई, गप ना. तू मार करती.
संदीप दादांचे सर्व ताई दादांचं स्वागत आहे ज्ञानदीप ताईच्या लाईव्ह वर. लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. सर्वांनी मिळून मिसळून घ्यावे हीच विनंती करतो. आणि शुभरात्री. हर्षिता ताई म्हणते प्रताप दादा जय Shivray. Supporting comment thank you Sandeep दादा. प्रताप म्हणते धन्यवाद अंजली ताई. इंदिरा ताई हसते. संदीप दादा म्हणते दादा म्हणते ओके नाही येत. संदीप दादा म्हणते जय महाराष्ट्र. संदीप दादा म्हणते हर हर महादेव. हर्षा तुझ्याकडे येऊ का? <laughs> हर्षिता ताई तुमच्याकडे येऊ द्या का?
तिकडं खेळा, इकडं टाकू. घेऊन जा.
गाडीच नाही तर मामा कुठनं येणार आहे? गाडीच नाही मामा,
बोलवतच नाही तरी पण.
गाडीच नाही मामाकडं.
असू दे किंवा नसू दे, बोलवतच नाही आम्ही.
अंजली ताई जेवण झालं का? हर्षताई माझ्याकडे येणार सगळे रस्ते पावसामुळे आणि नवरात्रीमुळे बंद आहेत. नाही ताई माझ्या मेहंदीचं कोण, मला मेहंदी काढायची आहे, उरलेली मेहंदी मी डोक्याला फासणार.
मी फासायला हो का? फासलो का?
आशाताई नमस्ते. श्री स्वामी समर्थ. आशाताई कशा आहात आशाताई? जय प्रकाश दादा नमस्ते. श्री स्वामी समर्थ. अंजली ताई जेवायचे बाकी आहे. प्रताप दादा आता आले मुंबईला.
ऐ.
ओके आशाताई मी उद्या कॉल करते.
आपण लय दिवसांनी मेहंदी काढली नाही.
ओके कॅन्सल हर्षा.
काय हो, मला काढायची
प्रताप म्हणते आशाताई जय शिवराय, जय महाराष्ट्र.
उद्या काढून
अंजली ताई म्हणते आशाताई नमस्कार आणि क्युटी मोजी.
मला दोन दिवस बोलायचं तुझ्याशी.
दाजी गेले का?
उद्या आणती येताना.
हो रविवारीच गेले, रविवारीच गेले.
आणि डिझाईन.
आशा म्हणते दादा नमस्कार. संदीप दादा म्हणते हर हर महादेव.
मला पण मोदक खावेसे वाटतात, बनवते तांदळाचे मोदक दोन चार दिवसांनी.
जर हुडकून ठेव
हो का?
पाहिजे त्यातनं, मग मी सिलेक्ट करून एक.
प्रताप भैया म्हणते हर्षिता ताई आम्ही होडी घेऊन येऊ. आशा त्यांच्या आज संध्याकाळी आले मुंबईला.
आणि हा मॅडम, जरा सोपीवाली हुडकून ठेव.
आज गेला का?
म्हणजे म्हणलं तुझी
इंदिरा ताई म्हणतात आशा ताई नमस्कार. दादा म्हणते संदीप दादा आपल्याकडे येऊ का? आशा ताई म्हणते अंजली ताई नमस्कार. प्रताप जेवण झालं का आशा ताई? आज घरी आले ना ताई? अंजली ताई म्हणतात म्हणजे हर्षिता ताई आम्ही यायचं नाही का तुमच्याकडे हळदी हळदीला मेहंदीला?
मी तर सगळं देवाच्या भरोश्यावर.
अशा कसं यायचं हो हर्षिता ताई?
ऍड्रेस पाठवा की येतो.
होडी आणायला रोडवर पाणी साचवा प्रताप दादा.
जॅकी.
संदीप दादा म्हणते श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नयनताई फक्त ताटावर बसायचे आहे. <laughs> हर्षिता ताई म्हणतात मी आता लग्न नाही करणार. काय झालं? कोण भेटलं नाही का हर्षिता ताई? दिसते की वाचली की हा कमेंट आशा ताई?
तुटा दे.
दिसते की कमेंट आशा ताई? तुम्ही अंजली ताई नमस्कार म्हणला, वाचली की कमेंट? इंदिरा ताई नमस्कार. Like done, thank you Asha ताई लाईक डन केल्याबद्दल. येते हर्षिता ताई, आम्ही पुरात चालवली आहे, ताईंना माहिती आहे. अंजली ताई म्हणतात मग हर्षिता ताई लग्न कधी करणार? अंजली ताई मेहंदी लावून बसलेत आणि तुम्ही आता लग्न नाही म्हणताय, असं कसं होऊ शकतंय हर्षिता ताई?
ये तो सरासर चीटिंग है.
तर प्रताप भाई म्हणतात आशा ताई जेवण बनवले का? संदीप दादा म्हणते जयशंकर जयशंकर, दोन आठ वाजता आले. हो दादा आठ वाजता आले. आता पोचला का तुम्ही आशा ताई?
काय काय बघायला?
मी अशीच राहणार कुवारी.
रील रील त्याचं उत्तर लिहू वाटत मला.
वाचले की आशा ताई कमेंट? वाचले की सगळे कमेंट वाचल्या?
राहू दे, नाही तर मॅडम बोल.
कुठली कमेंट वाचली? अंजली ताई कमेंट वाचले की नाही हो? अंजली ताई म्हणतात मामा मामा आता कुठं आणलं मामा? आणि बरं आशा ताई काळजी घ्यावी ताई. सगळ्या कमेंट वाचल्यात आशा ताई तुमच्या.
ऐ, बंद झाल्या उठव मला किंवा बंद करता काय?
नाही दादा जेवण झाले. बाहेरून जेवण करून आला का?
ऐ, जेवण आहे. बंद.
आवाज कमी. हं?
दादा ज्ञानदीपताई माझी कमेंट वाचत नाही. बघा आता सगळ्या कमेंट वाचल्या ना अंजली ताई? अंजली ताई कमेंट वाचल्या का नाही सांगा तुम्ही. आता काय बोलू सांगा. शिवदादावरून खाली उडी मारा म्हणजे सीसी वरून. अंजली ताई मी कमेंट सोडल्या का कुणाच्या? प्रशांत दादा नमस्ते. श्री स्वामी समर्थ प्रशांत दादा. जेवण झालं का प्रशांत दादा? प्रताप म्हणतात हो का अंजली ताई? हर्षिता ताई thank you cutie इमोजीसाठी thank you. Anjali ताई म्हणतात प्रताप दादा. हो माझं जेवण झालं.
काय ते
वाचले. डोकं फोड करू नको, शांत बसा नयनताई. सगळ्या कमेंट वाचल्यात आशाताई. प्रताप म्हणते लय ताण घेऊ नको कमेंटचा, मला नाही ऐकायला आल्या.
फोन वर लावेल.
हिरवा आहे.
काय तेच फोन वर लावेल.
परत बसशील वाद करत. तीच होणार दुसरं काय.
सांगू ते काय आहे?
वा, दिसले की कमेंट तुमच्या?
Solid state of water.
मी आण आहे आता. एक, दोन, तीन. मी लाईव्ह बंद करते, बंद करते लाईव्ह. अंजली ताई, बाय बाय, गुड नाईट.
कुठे ठेवलं?
Bye bye bye. दाखव.
मी लाईव्ह घेतली का नाही, कायम भांडणच असते. बाय बाय, मी आता लाईव्ह घेणार नाही परत.
अगं.
ले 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 ले.
काय गं?